आता कसं वाटतं किचन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाहू शकता छान आपलं वॉलपेपर लावून झालेलं आहे आणि छान इथे मस्त दिसत आहे, एकदम असं वाटतं की नवीन किचन बसवलं आहे, नवीन स्टाईल. नमस्कार, मी छाया, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण ना किचन माझं तुम्ही पाहू शकता एकदम प्लेन आहे, एकदम स्टाईल फरशी वगैरे अजिबात नाही. तर आपलं किचन एकदम चकाचक आणि नवीन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी किचनचं एकदम लुक बदलायचा आहे, नवीन किचन करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी फिप काढून इथे ऑनलाईन मागवला आहे पेपर. तर हा पेपर मला चार ते पाच दिवसामध्ये माझ्या पर्यंत पोहोचला आहे. तर मी तुम्हाला खोलून दाखवते याच्यामध्ये कसा रंग आहे आणि हे कशा पद्धतीने चिटकायचं हे सगळं व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बऱ्याच आज माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना रेसिपी चॅनल चालू करायचा आहे पण स्टाईल फरशी नाही, बरेच काही अडचणी असतात. तर अगदी स्वस्तात मस्त आज मी तुम्हाला किचनमध्ये पेपर कसा बसवायचा ते दाखवणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचा पेपर येतो. तर अशा पद्धती दोन बॉक्स आलेले आहेत, खूप छान वेगवेगळे कलर असतात. तर मी हा कलर मला आवडला तर मी हाच मागवला आहे. तर हे पहा, मी तुम्हाला खोलून पण दाखवते. हे पहा, अशा कलरच्या शेवळ्या रंगाचा क रंग आहे, पेपर आहे, छान पाहू शकता. आणि हा पेपर वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पाणी जरी पडलं तर काही होत नाही याला, त्यामुळे हा एकदम मस्त पेपर आहे. आता पूर्ण किचनला मी हा पेपर लावणार आहे. जर तुमचा रेसिपी चॅनल असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी इथंचा पूर्ण पसारा जो आहे तो पसारा पूर्ण खाली ठेवायचा आहे आपल्याला आणि किचन एकदम स्वच्छ झाडून काढायचं आहे, झाडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे त्याला अजिबात काडी कचरा राहिला नाही पाहिजे. किचन साफ करण्यासाठी इथे मी जे कपडे धुवायचा ब्रश असतो तो ब्रश घेतलेला आहे आणि छान ब्रशनं पूर्ण किचन असं चकाचक करायचं आहे. म्हणजे जिथं तुम्हाला पेपर लावायचा आहे तिथं असं छान चकचक करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी चक केलेला आहे. आता आपल्याला ना जितका पेपर लावायचा आहे तो पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी जो मशीनचा टेप असतो आपण मग ब्लाऊज कट करतो त्याचा टेप घ्यायचा आहे आणि त्या टेपनं असं मोजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जितकी साईज, जितके तुम्हाला तुमच्या कॅमेऱ्यामध्ये जितकं बसतं तितकंच तुम्ही लावू शकता. अगदी कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही हे करू शकता. तर माझ्या जो इकडची भिंत आहे त्या भिंतीचा कलर, त्या भिंतीची साईज फक्त सतरा ते अठरा इंच आलेली आहे. आणि किचनला मोजायची गरज नाही, पण मी मोजून दाखवते. पूर्ण टेप आहे, पूर्ण टेप किचनवरती बसलेला आहे माझ्या. तर आता हा पेपर आपल्याला एकदम खोलायचा आहे आणि असं अलगदपणे चिटकून द्यायचा आहे. पूर्ण पेपर चिटकल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की माझं किचनचं लुक एकदम वेगळं आहे. तुम्हाला वाटणार पण नाही की तुम्ही पेपर बसवला की फरशी बसवली. एकदम कोणी पण नवीन आलं तर म्हणणार अरे वा, खूप छान अशी फरशीच आहे. मी तुम्हाला अंथरून दाखवते आणि पहा किती मस्त दिसत आहे. आता इतकं झालेलं आहे. आता मी कैचीने याला कट करून घेते. बरोबर माप घ्यायचं आहे, खालीवर झालं नाही पाहिजे. जर खालीवर झालं ना ते एवढं छान दिसत नाही. आपल्याला कोणतं काम जर करायचं असेल तर ते काम छान आणि एकदम मस्त दिसलं तर कोणी नाव ठेवत नाही. त्यासाठी काम करताना थोडं ध्यान धरून करायचं आणि थोडं शिस्तीत केलं ना ते खूप मस्त बी दिसतं आणि कोणाला वाटत पण नाही की हे सावतर काम असेल. तर हे पहा, इथं मी छान पेपर आथरून घेतला आणि त्याचं माप पण घेतलेलं आहे. आता मी हा पेपर कट करून घेते. पेपर जर कट केला नाही तर तुम्हाला चिटकायला जरा थोडा प्रॉब्लेमच येतो. तर हे पहा, मी इथे मी कट केलेला आहे.
आपल्या किचनचा ना छान असा मी किचन ओट्याला पेपर लावलेला आहे. तुम्हाला दाखवते कसा लावलेला आहे. मस्त एकदम लुक वेगळाच आलेला आहे आपल्या किचनला. म्हणजे तुम्हाला दाखवते, दाखवल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की मी कशा पद्धतीने लावलेला आहे आणि किती छान दिसत आहे. तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मी दाखवते तुम्हाला. हे पहा किती छान मस्त दिसत आहे आणि एकदम वेगळंच वाटत आहे पेपर लावल्यामुळे. पूर्ण लावलं मी, इकडं भरण्या पण लावलेल्या आहेत आणि छान दिसत आहे. जेव्हा मी रेसिपी करायची ना तर रेसिपीमध्ये अशा पद्धतीचे गुलाबी भिंत यायची तर ती बरोबर अजिबात दिसत नव्हती. त्यामुळे इथे मी असा छान पेपर लावलेला आहे. कसा लावला, पेपर लावण्याच्या आधी काय प्रोसेस करायची आहे तर तुम्ही पाहिलंच आहे. आणि एवढंच झालं की पेपर लावताना मी दाखवू शकले नाही कारण लाईट गेली होती. तर कसा लावायचा हे मी कसा लावला हे दाखवलं नाही, तुम्हाला सांगितलंच आहे की कसा लावायचा. तर हे पहा, तुम्हाला जवळून पण दाखवते मी किती छान दिसत आहे. पाहू शकता मस्त माझं किचन दिसत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि पूर्ण रे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.